रस्ते विकासाच्या नावाखाली अनेक झाडांची कत्तल होतीये. काही जण झाडांचे बुंधे पेटवतात किंवा ॲसिड टाकून झाडांची एक प्रकारे हत्याच करतात. अशा परिस्थितीत Kolhapur आतील आझाद हिंद नेचर आर्मी या संघटनेच्या वतीनं झाडांचा श्वास मोकळा करा या उपक्रमाला सुरुवात झाली. झाडांच्या बुंध्याभोवती असणारी पक्क्या स्वरूपाची दगडविटांची बांधकामं काढून झाडांचा श्वास मोकळा करण्याचा उपक्रम पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते सुरू करण्यात आला.
पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनासाठी आझाद हिंद नेचर आर्मी संस्था कार्यरत आहे. या संस्थेच्या वतीनं झाडांचा श्वास मोकळा करा हा उपक्रम सुरू करण्यात आला. ताराबाई पार्क गार्डनमधील एका झाडाच्या बुंध्याभोवती असणारे पेव्हिंग ब्लॉक नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते काढण्यात आले. यावेळी बोलताना नामदार आबिटकर यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. त्यातून पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनाचा एक चांगला आदर्श घालून दिलाय, असे उद्गार नामदार प्रकाश आबिटकर यांनी काढले. निसर्ग संरक्षणासाठी आझाद हिंद नेचर आर्मीच्या सर्व उपक्रमांना शासन स्तरावर सहकार्य करू, असंही नामदार आबिटकर यांनी सांगितलं. यावेळी आयुक्त के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, जैन महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी, राहुल मगदूम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.